Good morning from America. I hope सगळ्यांची सकाळ आज छानच सुरुवात झाली असेल आणि दिवस पण छान जावो. आम्ही क्रिसमसचं डेकोरेशन करायला सुरुवात केली. बघणार किती छान छान डेकोरेशन ऑलरेडी सगळ्यांनी केलेलं आहे, पण बघतो तर काही सॉकेटच उडालं आहे. सो तसंच आम्ही घरात आलो आणि घरातलं डेकोरेशन सगळ्यात पहिलं कंप्लीट करूया म्हटलं. सो हे जे ट्री आहे आणि डेकोरेशन आहे जे मागच्या वर्षीच आम्ही घेतलेलं होतं. सगळ्यात पहिलं मी रेड कलरचं स्नोफ्लेक्स ब्लँकेट घेतलं, त्यावर क्रिसमस ट्री खूप सुंदर दिसतं. मग ते पहिलं खाली टाकलं आणि हजबंडने पण हेल्प केली. मस्त कामाला लावलं होतं मी नवऱ्याला, कारण की या झाडाची सगळी पानं वेगवेगळी करावी लागतात. सो त्यानंतर मी कंप्लीट केलं पुढचं आणि तेवढ्यात अमू आणि अमायराची फ्रेंड पण आली. त्यांनी हे सगळे सगळं डेकोरेशन स्टफ लावायचं काम केलं. जिथे जागा भेटेल तिथे त्यांनी पूर्ण झाड भरून टाकलं त्या डेकोरेशनने, काही विचार न करता. सो ते ज्या त्यांना करू दिलं मी, त्यांचा टाईमपास पण होत होता. गप्पा केल्या, गोष्टी केल्या आणि फन करत त्यांनी डेकोरेशन केलं, त्यांना करू दिलं. त्यानंतर मला जिथे चेंजेस वाटले तिथे मी चेंजेस केले आणि finally आमचं क्रिसमस ट्री रेडी होतं. क्रिसमसची पार्टी आमच्याच घरी, त्याचा व्हिडिओ नक्की अपलोड करेल. सो बघा फायनल लुक आमच्या क्रिसमस ट्रीचं कसं वाटलं ते नक्की कॉमेंट करून सांगा. बघा किती सुंदर दिसतंय. क्रिसमस पार्टीचा ट्वेंटी फोरचा व्हिडिओ नक्की मी अपलोड करेल. त्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओ कुठून बघतायत ते कॉमेंट करून नक्की सांगा. भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.